PRABODHANKAR THAKARE एक विसरलेले क्रांतिकारक. इतिहास हे फक्त राजांचे आणि सम्राटांचे कारागीर संग्रह नसतात. कधी कधी त्यात विचारांचा, शब्दांचा तलवार वापरणारे खरी क्रांतिकारकही असतात. असाच एक विचारांचे शस्त्र घेऊन जन्माला आलेला योद्धा म्हणजे PRABODHANKAR THAKARE. आज जरी त्यांचे नाव फारसे चर्चेत नसले तरी महाराष्ट्राच्या सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय प्रवाहात त्यांचा प्रभाव अढळ आहे. PRABODHANKAR THAKARE म्हणजे एक व्यक्ती नव्हे, तर ती एक विचारक्रांती आहे. PRABODHANKAR THAKARE यांचे खरे नाव होते केशव सीताराम ठाकरे. त्यांचा जन्म सतरा सप्टेंबर अठराशे पंच्याऐंशी साली झाला. ते प्रसिद्ध कार्टूनिस्ट बाळासाहेब ठाकरे यांचे वडील आणि शिवसेनेचे विचार प्रणेतेही होते. परंतु स्वतः प्रबोधनकार हे समाजात सुधारणाचे एक धगधगते मशालधारक होते. ब्रिटिश सत्तांच्या विरोधात बोलणं, सामाजिक विषमता उघडणं आणि रूढी परंपरांविरुद्ध थेट आवाज उठवणं हे त्या काळात धाडसाचं काम होतं. पण आज जिथे समाज पुन्हा जात, धर्म, विषमतेच्या विळख्यात सापडत आहे, तिथे प्रबोधनकारांचा विचार पुन्हा समोर आणणं अत्यावश्यक आहे. PRABODHANKAR THAKARE हे केवळ बाळासाहेबांचे वडीलच नव्हते, तर ते समाजक्रांतीचे पाईक होते. ते खरं तर विचारांचे वादळ होते, ज्यांनी जुन्या समाजरचनेला हादरवून टाकलं. शब्दांनी क्रांती घडवणारा, विचारांनी समाज बदलवणारा हा खरा PRABODHANKAR THAKARE. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.